हीच बाब घेऊन आज आम्ही दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये उष्माघाताने शेकडो बळी प्रत्येक तालुक्यात त्याच्यावर कागदावर आणि व्हॉट्सअपवर सर्क्युलर फिरवण्या पलीकडे कुठलीही उपाय योजना जनजागृती प्रशासनाच्या माध्यमातून समाजामध्ये केली जात नाहीये दुर्दैवाने स्थितीच्या नावाखाली सरकार आणि मंत्री देखील कुठल्याही बाबतीमध्ये गांभीर्याने दुष्काळाच्या दृष्टीने पावलं टाकत नाहीये एका बाजूला एन डी आर एफमधून जी मदत दिली गेली पाहिजे होती ती मदत तो प्रस्ताव किंवा जे जी आर ऑलरेडी आहेत की सिंचन प्रकल्पाच्या जमिनीमध्ये चारा त्या ठिकाणी बियाणं देऊन उपलब्ध करून देण्याच्या बाबतीत असेल कर्जाचं पुनर्गठन किंवा कर्ज वसुली थांबण्याच्या बाबतीत असेल परीक्षा किंवा इतर शुल्क वीज बिलातली तीस टक्के माफीचा असेल दुष्काळग्रस्त तालुक्यात एक तर ता टाकलं नाही यांनी जिल्हा मात्र सदृश्यच्या नावाने यांनी फसवलं पण सदृश्याचे किमान जे निकष आहेत त्याची अंमलबजावणी यांनी केली पाहिजे आणि जर केली नाही तर शिवसेना मात्र या सगळ्या प्रकारात शांत बसणार नाही आणि म्हणून आज आम्ही दुष्काळ बियाणे खते औषधं आणि एकंदरीत या दृष्टीने प्रिव्हेंटिव्ह डिझास्टर मॅनेजमेंट म्हणून आपत्ती व्यवस्थावरून जी काळजी घेतली पाहिजे त्या सूचना आम्ही देतोय पाच टप्प्यात निवडणुका घेतल्या म्हणून प्रशासन बिझी राहिलं म्हणून महाराष्ट्र ओर जर एकाच टप्प्यात निवडणुका घेतल्या असल्या तो वेळीच प्रशासनाला आणि सरकारलाही काम करायची त्या ठिकाणी वेळ मिळाली असते आज मात्र दुर्दैवाने वेळ निघून गेली आहे माझा शेतकरी ओरपळतोय आणि त्याला बियाणं चढ्या भावाने ब्लॅकने घ्यावं लागतंय खत बिया त्या ठिकाणी माग झालेली आहेत कर्ज त्याला मिळत नाही आणि या गर्तेत अडकलेला शेतकरी आत्महत्येच्या याच्यात जायला नको हे पाप व्हायला नको यासाठी वेळीच शिवसेनेने आज इशारा दिला आहे काम त्यावर मंत्री गिरीश महाजन बोलताना बोलले उन्वेश पाटील यांचं डोकं तपासण्याची गरज आहे त्यांना चार तार ता, ता चार तारखेला तरच त्यांची पत कळेल काय कळेल मग चार तारखेला आता कोणाचं डोकं तपासायची गरज आहे चार तारखेला कळेल